नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो आठ आहे, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित कारागृह विभाग भरती दोन हजार चोवीससाठी मित्रांनो परीक्षेच्या उर्वरित दिवसांमध्ये काही आपण परीक्षेपूर्वी महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहत आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाचे असणारे असतील. यामधले बहुतांश प्रश्न तुमच्या परीक्षेला देखील येण्याची दाट संभाव्यता आहे. त्यामुळे आपले प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो येणारा इथून हा महत्त्वपूर्ण असणारा असेल तुमच्या कारागृह विभाग भरतीसाठी. आणि तसं तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर पाहूया आपल्या या भाग आठ मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. तर या मित्रांनो यामधला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, केंद्रीय मंत्रिमंडळाने परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह ज्याला पी एल आय असं शॉर्टमध्ये म्हटलं जातं योजनेच्या उच्च कार्यक्षमता सोलार पी व्ही मॉड्यूल्सवरील राष्ट्रीय कार्यक्रम या योजनेच्या कितव्या टप्प्याला मंजुरी दिली आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की दुसऱ्या टप्प्याला जे आहे जे की पी एल आय या योजनेच्या उच्च कार्यक्षम सोलार पी व्ही मॉड्यूल्सवरील राष्ट्रीय कार्यक्रमाला जे की मंजुरी दिलेली आहे. ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे, चर्मोद्योग कौशल्य प्रगत करण्यासाठी स्केल ॲप सादर केले, तर कोणी सादर केले स्केल ॲप? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की धर्मेंद्र प्रधान यांनी जे आहे हे ॲप जे की सादर केले आहे. त्यानंतरचा प्रश्न तीन आपला पुढील प्रश्न तिसरा, डेअरी कॉपरेटिव्ह कन्व्हेलच्या उद्घाटन गंगटोकमध्ये कोण करणार आहेत? तर जे डेअरी कॉपरेटिव्ह कन्क्लेव्हचे उद्घाटन जे आहे जे की गंगाटोकमध्ये कोणाच्या द्वारे जे की केलं जाणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, अमित शहा यांच्या हस्ते. त्यानंतरचा प्रश्न चार आपला पुढील प्रश्न चौथा असा आहे, प्रत्येक गावात फोर जी फाय जी कनेक्टिव्हिटीसाठी भारत किती अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की तीस अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे फोर जी आणि फाय जी कनेक्टिव्हिटीसाठी. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, भारत सरकारने कोणते स्मार्टफोन ॲप सादर केलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की साइन लर्न हे जे आहे भारत सरकारने जे की स्मार्टफोन ॲप सादर केलेलं आहे. त्यानंतरचा आपला पुढील सहावा प्रश्न असा आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने घोषित केले आहे की सर्व महिलांना त्यांच्या वैवाहिक स्थिती काही असो गर्भधारणेच्या किती आठवड्यापर्यंत सुरक्षित आणि कायदेशीर गर्भपात करण्याचा अधिकार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की चोवीस आठवड्यापर्यंत. त्यानंतरचा आपला पुढील सातवा प्रश्न असा आहे, गृह मंत्रालयाने पी एफ आयवर किती वर्षासाठी बंदी घातली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पाच वर्षासाठी बंदी घातली आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आपला, गांधीनगर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा कोणी दाखविला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की नरेंद्र मोदी यांनी जे आहे गांधीनगर ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आहे.
त्यानंतरचा नववा प्रश्न आपला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखान्याच्या माध्यमातून केव्हापासून मोफत आरोग्य सेवा मिळायला सुरुवात झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की दोन ऑक्टोबरपासून. त्यानंतरचा आपला दहावा प्रश्न, मराठी नाटक कलाकार संघाचे नवे अध्यक्ष कोण ठरले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की सुशांत शेलार हे जे आहे जे की मराठी नाटक कलाकार संघाचे नवे अध्यक्ष ठरले आहेत. तसे मित्रांनो, तुम्ही कारागृह विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा technical M C Q question bank तुम्ही मिळवत असाल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या. परीक्षेच्या अगोदर तुम्ही जर त्याचा आता जरी मित्रांनो एक नजर फिरवला तरी तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये भरपूर सारा फायदा होणार आहे. मित्रांनो, त्यामधले बहुत सारे प्रश्न तुमच्या परीक्षेला येण्याची दाट संभाव्यता आहे. सर्व काही मित्रांनो टी सी एसचा परिपूर्ण आपण पॅटर्न त्यामध्ये फॉलो केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व काही अतिसंभव प्रश्न आपण त्यामध्ये नमूद केलेले आहे. त्यामुळे मित्रांनो ते सर्व काही तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. परीक्षेपूर्वी मित्रांनो नक्की ते घेऊन मित्रांनो तुम्ही अभ्यास करावा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर त्या ठिकाणी कम्प्युटर किंवा मिश्रक त्यानंतर इतर जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर तो देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्याद्वारे तुमचा तांत्रिकी भरपूर अभ्यासक्रम त्यामधून कव्हर होणारा असेल. त्यामुळे वेळ न वाया घालता लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या आणि मित्रांनो उर्वरित दिवसां किंवा तासांमध्ये तुम्ही एक त्यावेळेस नक्की मित्रांनो त्याचा अभ्यास करा, शंभर टक्के ते तुम्हाला फायदेशीर असणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे सेलरशी, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अकरा आपला असा आहे, महाराष्ट्रातील दौलताबाद किल्ल्याचे नाव बदलून कोणते करण्यात येणार आहे? जे की दौलताबाद किल्ल्याचं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की देवगिरी किल्ला. त्यानंतरचा पुढील बारावा प्रश्न आपला, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे जे की रशियात अनावरण कोणाच्या हस्ते झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा, नवी दिल्लीत जयंता बरुआ यांनी कोणाला ब्रेलमधील आसामी शब्दकोश हेमकोशाची प्रत दिली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नरेंद्र मोदी. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, नवीन आष्टी नवीन आष्टी अहमदनगर रेल्वे मार्गाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न आपला, महाराष्ट्रात एकूण किती वन्यजीव संवर्धन राखीव क्षेत्राला मंजुरी देण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की अठरा. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, लता मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालयाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, उषा मंगेशकर आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना कोणा कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की लता मंगेशकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा अठरावा पुढील प्रश्न आपला, सन दोन हजार बावीसचा विष्णुदास भावे पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की सतीश आळेकर यांना जो आहे तो प्रदान करण्यात आला आहे.
त्यानंतरचा एकोणीसवा प्रश्न, महत्त्वाच्या पर्यटनस्थळी लोकसहभागातून स्वच्छता अभियान कोणत्या राज्यात सुरू झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की महाराष्ट्र या राज्यातून. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी कोणत्या स्कूलची सुरुवात केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की व्हर्च्युअल स्कूलची सुरुवात दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी केलेली आहे.
असं आहे मित्रांनो.
त्यानंतर जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी कोणते ऑनलाईन मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की जे के इकॉप्स हे जे आहे ॲप्लिकेशन जे की लॉन्च केलेलं आहे, जम्मू काश्मीर इकॉप. त्यानंतरचा आपला प्रश्न बावीसवा, ओडिसा सरकारने कालिया योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी किती कोटी रुपयाचे वितरण केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की आठशे एकोणसत्तर कोटी जे की वितरित केलं आहे, वितरण केलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तेवीसवा आपला, प्रत्येक घरात आर ओ पाणी असणारे उत्तर प्रदेशचे पहिले गाव कोणते ठरलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की भरतौल हे गाव ठरलं आहे. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, मेघालयाच्या मुख्यमंत्र्यांनी ग्रामीण बॅकयार्ड योजनेत कोणत्या जनावरांच्या पालनाची सुरुवात केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की डुक्कर या जनावराची जे की ग्रामीण बॅकयार्ड योजनेमध्ये पालनाची सुरुवात केली आहे. त्यानंतरचा हा प्रश्न पंचवीसवा आपला, कोणत्या राज्याने वेंटुराईज ग्लोबल स्टार्टअप चॅलेंज सादर केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की कर्नाटक या राज्याने जे आहे जे की वेंटुराईज ग्लोबल स्टार्टअप चॅलेंज सादर केलेलं आहे. ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते, जे की आपण भाग आठमध्ये पाहिलेला आहे. तर मागील इतर व्हिडिओचे पार्ट देखील सर्व महत्त्वाचे आहे तुमच्या येणाऱ्या कारागृह विभागाच्या परीक्षेसाठी मित्रांनो. त्यामुळे ते, ते देखील परीक्षेपूर्वी तुम्ही नक्की पाहून घ्या. जर तुम्ही पाहिला नसाल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियल लिंक मिळाली. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टेस्ट सिरीज किंवा नोट्स किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवला नसेल, त्याचा अभ्यास तुम्ही अजूनही केला नसेल, तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. ते सर्व काही तुम्हाला व्हॉट्सअपवरती सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून मिळणार असेल आणि परीक्षा दृष्टिकोनातून ते सर्व काही अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. ते नक्की मिळवा आणि चांगल्या व उत्तम तयारी मित्रांनो उर्वरित दिवसांमध्ये देखील तुम्ही बऱ्यापैकी कव्हर्स करू शकता. तर व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन एका प्रश्नपत्रिकासोबत, तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक exam.